नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर माझ्या सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर आज पूज देवपूजापासूनच व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर आज श्रावण महिन्यामधला पहिला सोमवार आहे, त्याच्यामुळं माझी पूजा वगैरे झालेली आहे, देवपूजा ते झाली. आणि आता म्हटलं आता आपल्याला घरीच मी पूजा करणार आहे, साधी सोपी आपली घरीच पूजा करणार आहे. त्याच्यामुळं आज सोमवार असल्यामुळं की प पूजा पण घरीच करणार आहे. बेल पण एकशे आठ बेल काही भेटला नाही मला, जेवढा भेटला एकवीस बेल आहे, मी तेवढाच बेल हे केलेला आहे. आणि त्यांना आपली पूजा आपली घरच्या घरीच पूजा करायची. पूजा झाल्यानंतर जर मंदिरात जर जाणं झालं तर चांगलंच होईल, कारण की खूप इच्छा आहे आज मंदिरात जाण्याची. नंतर बघल मंदिरात पण जाईल, पण मग घरच्या घरीच अशी पूजा करून घेतली ना तर म्हणजे मग आपल्याला पण आज उपवास पण आहे, पंचमीचा पण आज उपवास आहे, भावांचा उपवास असतो पंचमीच्या आदल्या दिवशी, ते उपवास पण आहे आणि सोमवार पण आहे, दोन्ही उपवास एकाच दिवशी आलेले आहे. तर म्हटलं देवपूजा झाली म्हटलं मग आपण लगेच शिवमूर्ती घरीच वाहून घेऊया. त्याच्यामुळं मग रुद्रा रुद्राभिषेक ते वगैरे मी असं घरीच करून घेतला. घरी ही पूजा पूर्ण पूजा घरी झाल्यानंतर म्हटलं मग जर दुपारून आपण जाऊया मंदिरामध्ये, कारण सारखा पाऊसच चालू आहे. तर आज थोडंसं आमच्याकडं नाही आहे पाऊस, तर तुमच्याकडं पाऊस आहे का ते पण कमेंटमध्ये सांगा की आज थोडंसं आमच्याकडं पाऊसच नाही आहे सकाळपासनं. आता तरी सकाळचा म्हणजे हा व्हिडिओ मी जे शूट केला आहे तर हा व्हिडिओ जर मी सकाळी शूट केलेला आहे साडेनऊच्या वेळेमध्ये, त्या वेळेमध्ये मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. आता आपल्याला शिवमूर्ती मी घरीच हे करणार आहे, शिवमूर्ती घरीच वाहून घेणार आहे. मंदिरात जर जाणं झालं तर मंदिरात पण घेऊन जाता येईल, पण मग नाही जर जाणं झालं तर मग त्याच्यामुळं घरीच चालू आहे माझी ही पूजा करणं. तर साधी सोपी आपलं जे आहे त्याच्यामध्येच पूजा केलेली आहे मी. मी काही पूर्ण तुमच्याशी डीप पूजा काही मी शेअर केलेली नाही आहे, जेवढं होईल तेवढं थोडंसं मी तुमच्याशी शेअर करते. तर माझी पूजा पण काही चुकत असेल तर ते पण मला तुम्ही तसं कळवा, ते पण मला कमेंट दा कमेंटमध्ये सांगा. काही जर माझं चुकीत असेल पूजा करताना पण ते पण तुम्ही मला कळवा. कारण आपल्याला सांगितलं तरच आपण सांगितल्यावर त्याच्यानुसारच आपण मग सुधरतो, आपल्यात सुधारणा होती. आणि दुसऱ्यांना असं कमेंट करून सांगितल्यानंतर आपल्याला पण कळतं बाबा आपलं हे चुकतं आहे चुकलं आहे म्हणून. पण सांगितल्याशिवाय आपल्याला तरी काय कळणार आहे की आपलं हे चुकतं आहे का बरोबर आहे ते. त्याच्यामुळं मैत्रिणींनो काय जर माझं चुकत असेल तर मला ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
आज तांदळाची शिवमूठ आहे म्हणून मग मी तांदळाची शिवमूठ वाहून घेतली आहे. आणि आता बेल जो आहे तर मग बेल पण मी असं हे करत आहे, बेल पण वाहून घेत आहे. अगोदर मी अभिषेक केला दुधाने दह्याने. हे बघा आता आपली पूजा झालेली आहे. पूजा झाल्यानंतर हे जे हे आहे कुंड्या म्हणजे सगळ्या एका ठिकाणी ठेवून खूप अशी माती वगैरे झाली होती, तर म्हणलं आपण या कुंड्या पण थोड्याशा चेंज करूया, म्हणजे असं जिथं असा जास्त असं ऊन प्रकाश लागेल त्या ठिकाणी ठेवूया. तर मग आमचं चालू होतं हे कुंड्या पण सरकण्याचं काम आणि तेवढ्यातच पाऊस आला, मग हे कामं पण राहून गेले. गाड्यांचा खूप आवाज येतो आहे कारण की रस्त्यावरती घर असल्यामुळं गाड्यांचा खूप आवाज येतो, त्याच्यामुळं आवाज थोडासा इग्नोर करा. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.